नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर तुम्ही कधी असा विचार केलाय का की एकाच दिवसात अनलिमिटेड फूड, रॉयल स्वागत, adventure rides, rain dance, photogenic जग आणि कल्चरल शो सगळं काही अनुभवायला मिळालं तर? हो, हे सगळं खरं आहे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे पुण्याच्या अगदी जवळ असलेलं Sneh Resort Kasarsai Dam. हे रिसॉर्ट वाकडपासून जवळपास 13 किलोमीटर दूर आहे. वन डे व्हिजिटसाठी त्यांच्याकडे तीन पॅकेजेस अवेलेबल आहेत: रिलॅक्स पॅकेज, डिलाईट पॅकेज आणि प्लेजर पॅकेज. आम्ही बुक केलेलं प्लेजर पॅकेज. सो तुम्ही हे पॅकेज ऑनलाईनही बुक करू शकता, अदरवाईज ऑन स्पॉट एंट्री गेटवरनंही याची बुकिंग करू शकता. रिसॉर्टमध्ये एंट्री केली की सर्वप्रथम आपलं स्वागत केलं जातं अगदी ट्रॅडिशनल राजस्थानी स्टाईलने. त्यानंतर लगेच लक्ष वेधून घेतो तो आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा. रिसॉर्टमध्ये इन हाऊस हॉटेलही आहे, म्हणजे तुमचा स्टे करायचा प्लॅन असेल तर त्याची सुविधा आहे. अशा प्रकारे एंट्री केली की एकदम रॉयल वाईब्स येतात. लहान मुलांसाठी सेपरेट प्ले एरिया आणि 30+ ॲक्टिव्हिटीज आहेत. हे रिसॉर्ट प्युअर व्हेज असून तुमच्या पॅकेजमध्ये अनलिमिटेड फूड इन्क्लूड आहे. ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो आहोत आता एक एक ॲक्टिव्हिटी एक्सप्लोअर करायला. ब्रेकफास्ट टायमिंग सकाळी 9:30 ते 11 वाजेपर्यंत आहे. सर्वात पहिले आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत स्नेह प्लॅनेट. खरं सांगायचं झालं तर हा रिसॉर्टमधला सर्वात आकर्षक भाग आहे. खूप सुंदर मेंटेन केलेलं फोटो फ्रेंडली जागा आहे. इथे तुम्हाला वेगवेगळे शोज आणि सेटअप्स पाहायला मिळतात, जसं की कौन बनेगा करोडपती, Avatar show, horror show, alien and planet show, Baahubali show आणि 3D photo spots. Sneh Planet explore करण्यासाठी तुम्हाला आरामात एक तास तरी लागेल. खूप सारे मस्त मस्त फोटोज काढून आम्ही हे स्नेह प्लॅनेट पूर्णपणे एक्सप्लोअर केलं आणि सर्व शोही अटेंड केले. आता आम्ही जात आहोत सर्व shows one by one attend करायला.
दिशाओं में तेज सब छाया.
सुर कोकिला के नाम से पूरे विश्व में प्रख्यात है। तो कंप्यूटर जी ताला लगा देते हैं और ये भी बिल्कुल सही जवाब है, आप जीत चुके हैं पूरे 50 लाख।
अशा प्रकारे सर्व शो अटेंड करून आपण बाहेर निघायला जातो तेव्हा त्यांनी अशा मस्त 3D walls बनवल्या आहेत आणि आपण त्या 3D वॉलसोबत कसा फोटो वगैरे क्लिक करणार त्यासाठी त्यांनी वरती एक सॅम्पल फोटोही ॲड केला आहे. त्याचा रेफरन्स घेऊन तुम्ही तिथे छान 3D photos click करू शकता. आम्ही स्नेह प्लॅनेट एक्सप्लोअर करून आता बाहेर आलो आहोत आणि बाहेर बघू शकता किती छान अशी ग्रीनरी वगैरे आहे. रिसॉर्ट खूप छान प्रकारे मेंटेन ठेवलेला आहे. सो तुम्हालाही इथं आल्यानंतर खूप छान आणि फ्रेश वाटेल. इथे मुलांसाठी खास तयार केलेल्या अनेक ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं की play area, fun rides, adventure rides. म्हणजे मुलं फुल डे एंटरटेन होतात आणि पॅरेंट्सला पण फॅमिली टाईम आरामात एन्जॉय करता येतो. सो ओव्हरऑल हा रिसॉर्ट फॅमिली गेट टुगेदर आणि किड्स आउटिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. या रिसॉर्टमध्ये तुम्ही स्टेही प्लॅन करू शकता. त्यासाठी इथे वेगवेगळे कॉटेजेस अवेलेबल आहेत आणि प्रायव्हेट पूलवाले वेगवेगळे रूम्स देखील अवेलेबल आहेत. रिसॉर्टमध्येच मिनी वॉटर पार्क अवेलेबल आहे, जिथे तुम्ही स्विमिंग करू शकता आणि मस्त तुमच्या फॅमिलीसोबत इथे रेन डान्सही एन्जॉय करू शकता. मस्त रेन डान्स करून भूक लागलेली, सो आम्ही गेलो लंच करायला. लंच करून आता आम्ही जाणार आहोत पपेट शो बघायला. पपेट शोसोबतच तिथे बाकी भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं की मेहंदी, फोक डान्स, पोट्री, लोहार, demo farming, rope balancing, bioscope आणि फार्म टूर. तसेच रिसॉर्टमध्ये रिलॅक्सेशनसाठी एक छान सिटिंग अवेलेबल आहे, जिथून तुम्हाला हा मस्त असा लेक व्ह्यू एन्जॉय करायला भेटेल. त्यानंतर आम्ही इथे मस्त ही फार्म टूर एन्जॉय केली आणि त्यानंतर आम्ही निघालो प्लॅनेट हॉरर हाऊसकडे. इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही तुमच्या किड्सला घेऊन जाऊ नका, कारण हे थोडं स्केरी आहे. सो तुम्ही एकटेच जाऊन तिथे एन्जॉय करू शकता. त्यानंतर इथे त्यांनी एकदम स्टार्टिंगचे फोन, तसेच जुने कॅमेरा किंवा कुठल्याही जुन्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी स्टोअर करून ठेवल्या आहेत, ज्या की तुम्ही तुमच्या किड्सला दाखवू शकता. एकदम स्टार्टिंगला कसे TV वगैरे होते ते पण त्यांनी तिथे ठेवले आहेत दाखवण्यासाठी. सर्व ॲक्टिव्हिटीज एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आम्ही शेवटी आलो आहोत राजस्थानी डान्स पाहायला. अशा प्रकारे हे रिसॉर्ट मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज आणि मोठ्यांसाठी रिलॅक्सेशन फील करून देणारं एकदम परफेक्ट फॅमिली डेस्टिनेशन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.